नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यातल्या 10 महानगरपालिका, 11 जिल्हा परिषदा आणि 118 पंचायत समित्यांसाठी शांततेत मतदान. आता लक्ष निकालाकडे. 10 महानगरपालिकांसाठी सरासरी 56% तर जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांसाठी सरासरी 69% मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज. संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेल्या मुंबई महानगरपालिकेसाठी प्राथमिक अंदाजानुसार सुमारे 55% मतदान. अमेरिकेनं कुशल व्यावसायिकांसंदर्भात संतुलित आणि दूरगामी धोरण बाळगावं, पंतप्रधानांचं आवाहन. जनतेला परवडणाऱ्या दरातल्या घरांसाठी खाजगी बांधकाम व्यावसायिकांनी मोठ्या प्रमाणात पुढाकार घ्यावा, व्यंकय्या नायडू. छत्तीसगडमध्ये नारायणपूर जिल्ह्यात पोलीस नक्षलवादी चकमकीत 7 दहशतवाद्यांना कंठस्नान. आणि आयसीसी महिला विश्वचषक क्रिकेट पात्रता स्पर्धेत अंतिम लढतीत भारताचा दक्षिण आफ्रिकेवर विजय. संपूर्ण स्पर्धेत भारतीय संघ अपराजित. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. मुंबई ठाण्यासह राज्यातल्या 10 महानगरपालिका, 11 जिल्हा परिषदा आणि 118 पंचायत समित्यांसाठी आज शांततेत मतदान झालं. मुंबई, ठाणे, उल्हासनगर, पिंपरी चिंचवड, पुणे, सोलापूर, नाशिक, अकोला, अमरावती आणि नागपूर या 10 महानगरपालिकांमध्ये सरासरी 56% मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या मुंबई महापालिका निवडणुकीत 55% मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. तरुण मतदारांनी सकाळपासूनच मतदान केंद्रांवर आज रांगा लावल्या होत्या. लोकसभेचे माजी अध्यक्ष मनोहर जोशी, माजी केंद्रीय मंत्री शरद पवार, मनसे अध्यक्ष राज ठाकरे, भाजपाचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार, शिक्षणमंत्री विनोद तावडे, शिवसेना नेते रवींद्र वायकर यांनी सकाळीच आपला मतदानाचा हक्क बजावला. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनीही वांद्रे येथे सहकुटुंब मतदान केलं. सोलापुरात माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. तसंच सहकारमंत्री सुभाष देशमुख, माजी आमदार नरसय्या आडम, पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनीही मतदान केलं. नागपूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक पक्षाच्या नेत्यांनी मतदानाचा हक्क बजावला.
ठाण्यात 58% मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. आमदार संजय केळकर यांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. पालकमंत्री एकनाथ शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनीही इथे मतदान केलं. ठाणे पूर्व कोपरी भागात मतदान यंत्राचा क्रम उलटा लावला गेल्यामुळे काही काळ गोंधळ झाला होता. तसंच काही ठिकाणी बोगस मतदानाचे प्रकारही उघडकीला आले. मतदार यादीत नाव सापडत नसल्याच्या तक्रारी काही मतदारांकडून करण्यात आल्या होत्या. उल्हासनगर महानगरपालिकेसाठीही शांततेत मतदान झालं. इथे 45% मतदान झाल्याचा अंदाज आहे. अमरावतीतही मतदानाचा उत्साह दिसून आला. इथे 55% मतदान झालं. महापालिकेच्या 86 जागांसाठी एकूण 626 उमेदवार आपलं नशीब आजमावतायत. इथे एका जागेवर बिनविरोध निवड झाली आहे. जिल्हाधिकारी किरण गीते, आमदार सुनील देशमुख आणि पालकमंत्री प्रवीण पोटे यांनी सकाळी आपला मतदानाचा हक्क बजावला. नाशिकमध्ये तरुण मतदारांबरोबर ज्येष्ठ नागरिकांनीही मतदानाचा उत्साह दाखवला. महापौर अशोक मुर्तडक, उपमहापौर गुरमीत बग्गा तसंच आमदार सीमा हिरे यांनी सकाळी सुरुवातीलाच आपला हक्क बजावला. पुण्यातही तरुण आणि ज्येष्ठ नागरिकांचा सहभाग लक्षणीय होता. पालकमंत्री गिरीश बापट, महापौर प्रशांत जगताप यांच्यासह केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांनी सहकुटुंब मतदान केलं. अकोला महापालिकेसाठी 56% मतदान झालं. भारिप बहुजन महासंघाचे प्रकाश आंबेडकर यांनी तसंच गृहराज्यमंत्री रणजित पाटील यांनी इथे मतदानाचा हक्क बजावला. प्राथमिक अंदाजानुसार मुंबई महापालिकेसाठी 55%, ठाण्यासाठी 58, उल्हासनगरमध्ये 45, पुण्यात 54, पिंपरी चिंचवडमध्ये 67, सोलापूरमध्ये 60, नाशिकमध्ये 60, अमरावतीत 55, अकोल्यात 56 आणि नागपुरात 53% मतदान झालंय. गेल्या महापालिका निवडणुकीत मतदानाची टक्केवारी सरासरी 52 इतकी होती. या सरासरीत वाढ होऊन ती यंदा 56.30% झाली असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त होत आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत यंदा मतदान 10% वाढण्याची शक्यता आहे. त्याबद्दल समाधान व्यक्त करून मुंबई भाजपाचे अध्यक्ष आमदार ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी मुंबईकरांचे आभार मानलेत. आज मतदानानंतर दादर येथे त्यांनी पत्रकार परिषद घेतली. मुंबई महापालिका निवडणुकीत यापूर्वी 40-45% मतदान झालं, मात्र यंदा ही टक्केवारी 55 पर्यंत जाईल असा प्राथमिक अंदाज आहे. मुंबईकर मतदानासाठी बाहेर पडल्याबद्दल शेलार यांनी मतदारांना धन्यवाद दिले आहेत. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अमरावती आणि गडचिरोली या जिल्हा परिषदांसाठीही आज शांततेत मतदान झालं. पंचायत समित्यांसाठी आज गडचिरोली जिल्ह्यातल्या कोरची, कुरखेडा, देसाईगंज, आरमोरी, गडचिरोली, धानोरा, चामोर्शी आणि मुलचेरा या 8 पंचायत समित्यांमध्येही शांततेनं मतदान झालं.
वर्धा जिल्हा परिषदेच्या 2 तसंच यवतमाळ जिल्हा परिषदेच्या 6 जागा आणि त्याअंतर्गत येणाऱ्या 16 पंचायत समित्यांसाठीही मतदान झालं. सिंधुदुर्गमध्ये सरासरी 70% मतदान झाल्याचं वृत्त आहे. जिल्हा परिषदेच्या 50 जागा तर 8 पंचायत समित्यांच्या 100 गणांसाठी 485 उमेदवारांचं भवितव्य मतदार यंत्रात बंद झालंय. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी प्रतिनिधी निवडून द्यायचे असल्यानं प्रत्येक केंद्रावर 2 मतदार यंत्र बसवण्यात आली होती. काँग्रेस नेते नारायण राणे यांनीही इथे मतदानाचा हक्क बजावला. कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या 67 तर पंचायत समितीच्या 134 जागांसाठी 2451 केंद्रांवर मतदान झालं. पुणे जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीत माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही बारामतीजवळच्या काटेवाडी इथे मतदानाचा हक्क बजावला. रायगड जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि शेकाप नेते जयंत पाटील यांनीही मतदान केलं. रत्नागिरीमध्ये मतदानासाठी रांगेत उभे असताना महादेव चाळके या ज्येष्ठ नागरिकाचं मात्र हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालं. राज्यातल्या शिवसेना भाजपा या सत्ताधारी पक्षांनी या निवडणुका स्वतंत्रपणे लढवल्यात. आरोप प्रत्यारोपांच्या फैरींनी प्रचार गाजला होता. काही छोट्या देशांपेक्षाही मोठा अर्थसंकल्प असणाऱ्या मुंबई महापालिकेच्या सत्तेच्या किल्ल्या कोणाच्या हाती, जिल्हा परिषद निवडणुकात मतदार कोणाला कौल देतायत याचं उत्तर मिळवण्यासाठी येत्या 23 तारखेला होणाऱ्या मतमोजणीपर्यंत थांबावं लागणार आहे. अमरावती जिल्हा परिषदेसाठी सरासरी 67% मतदान झालंय. कर्जत तालुक्यात कळंब गटातील देवपाडा मतदान केंद्रात शेवटच्या तासात गर्दी वाढल्यानं 7:30 वाजेपर्यंत मतदान चालू होतं. या निवडणुकातल्या निकालांवरून मतदारांचा कल आजमावता येत असल्यानं मिनी विधानसभा निवडणूक म्हणून याकडे पाहिलं जात असल्यामुळे राजकीय पक्षांसाठीही या निकालांचं मोठं महत्त्व आहे. प्राथमिक अंदाजानुसार रायगड जिल्हा परिषदेत 71%, रत्नागिरीत 64, सिंधुदुर्गमध्ये 70, नाशिकमध्ये 68, पुण्यात 70, साताऱ्यात 70, सांगलीमध्ये 65, सोलापूरमध्ये 68, कोल्हापूरमध्ये 70, अमरावतीत 67 आणि गडचिरोली इथे 68% मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. आज मतदानाच्या दिवशी वृत्तपत्रात छापून आलेल्या मतदारांना आवाहन करणाऱ्या जाहिरातींवर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं आक्षेप घेतलाय. या जाहिरातीत अभिनेता आमिर खाननं पारदर्शकता आणि सुशासनाला मत द्या असं आवाहन मुंबईकरांना केलंय. अशी जाहिरात छापणं म्हणजे आचारसंहितेचा भंग आहे असा आरोप विरोधकांनी केला आहे. या जाहिरातीविरोधात तक्रार नोंदवली गेली तरच या प्रकरणी लक्ष घालण्यात येईल असं निवडणूक आयोगानं स्पष्ट केलंय. मुंबई फर्स्ट या संस्थेच्या वतीनं ही जाहिरात देण्यात आली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा संस्थेशी जवळचा संबंध आहे असा आरोप काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत यांनी केला आहे. राज्यातल्या 10 महापालिका, 25 जिल्हा परिषदा आणि 283 पंचायत समित्यांच्या निवडणुकांची मतमोजणी 23 फेब्रुवारीला होणार आहे. या निवडणूक निकालांचं विश्लेषण करणारा विशेष कार्यक्रम जनादेश 2017 आम्ही घेऊन येतोय.
2017 शेवटच्या घटकापर्यंतचा विचार करणारी, परिवर्तन घडवू शकणारी व्यवस्था म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था. यात मतदार कोणाला देणार संधी, कोणाच्या हाती देणार सत्तेच्या चाव्या? महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचा क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणारा निकाल, त्याचं सर्वंकष विश्लेषण घेऊन येत आहोत फक्त तुमच्यासाठी. जनादेश 2017, दिनांक 23 फेब्रुवारी 2017 दुपारी 12 ते 1 आणि रात्री 9 ते 10. जनादेश 2017.
अमेरिकेनं कुशल व्यावसायिकांसंदर्भात संतुलित आणि दूरगामी धोरण आखावं असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. नवी दिल्लीत आज अमेरिकेच्या शिष्टमंडळानं मोदी यांची भेट घेतली. अमेरिकेतल्या ट्रम्प प्रशासनानं H-1B व्हिसासंदर्भात घेतलेल्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधानांनी अमेरिकेच्या शिष्टमंडळाजवळ भारताची भूमिका मांडली. अनेक प्रतिभावान भारतीयांनी आपलं महत्त्वपूर्ण योगदान देत अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेला हातभार लावलाय, त्यामुळे ट्रम्प प्रशासनानं त्यांच्याबद्दल संतुलित भूमिका घ्यावी असं ते म्हणाले. डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी सकारात्मक चर्चा झाली असून येत्या काळात अमेरिका आणि भारत या उभय देशांमधले संबंध अधिक बळकट होतील असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. जनतेला परवडणाऱ्या दरातल्या घरांसाठी खाजगी बांधकाम व्यावसायिकांनी मोठ्या प्रमाणात पुढाकार घेण्याची गरज केंद्रीय गृहनिर्माण आणि नागरी दारिद्र्य निर्मूलन मंत्री व्यंकय्या नायडू यांनी व्यक्त केली आहे. या घरांसाठी खाजगी बांधकाम व्यावसायिकांकडून एकही प्रस्ताव आला नसल्याबद्दल त्यांनी खंत व्यक्त केली. स्थावर मालमत्ता विषयक परिषदेत ते आज नवी दिल्लीत बोलत होते. गृहनिर्माण क्षेत्राला पायाभूत दर्जा देण्याची प्रलंबित मागणी सरकारनं पूर्ण केल्यानं बांधकाम व्यावसायिकांनी कोणतीही कारणं न देता परवडणाऱ्या किमतीतल्या घरं बांधण्यासाठी पुढे यावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. स्थावर मालमत्ता नियमन आणि विकास कायदा 2016च्या नियमांमध्ये राज्यांनी मोठे फेरफार करू नये असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. या कायद्यातल्या महत्त्वाच्या तरतुदीमध्ये काही राज्यांनी बदल केल्याच्या वृत्ताच्या पार्श्वभूमीवर त्यांनी हे आवाहन केलं आहे. वाहनांची वाढती संख्या आणि वाढते अपघात याचं गांभीर्य लक्षात घेऊन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयानं अपघातांची नोंदणी आणि अहवालाचा विशिष्ट नमुना तयार केला आहे. तपासाला उपयुक्त ठरणाऱ्या या नवीन स्वरूपांमध्ये संपूर्ण देशातल्या अपघातांची केंद्रीकृत नोंद केली जाणार आहे, अशी माहिती या मंत्रालयाच्या सल्लागार आणि वाहतूक विषयक संशोधन करणाऱ्या कीर्ती सक्सेना यांनी आज नवी दिल्लीत प्रसारमाध्यमांना दिली. भारतात दररोज 1374 रस्ते अपघात होतात, त्यामध्ये रोज 400 जणांना आपले प्राण गमवावे लागतात. म्हणजेच देशात दर तासाला 57 अपघातात 17 जणांचे प्राण जातात. अपघातासाठी रस्त्यांची अवस्था, दृश्यमानता, मार्गदर्शक फलक आणि हवामान या गोष्टीही कारणीभूत असतात. मात्र सरसकट वाहन चालकांना दोषी धरलं जातं. एकूणच अपघातांचं प्रमाण कमी करण्यासाठी अपघातांची केंद्रीकृत नोंदणी करून त्यानुसार उपाययोजना करणं शक्य होणार आहे. विकसित देशात ज्याप्रमाणे अपघातांची नोंद केली जाते त्याच धर्तीवर नोंदी आता भारतात केल्या जातील, असं कीर्ती सक्सेना यांनी यावेळी सांगितलं.
जागतिक आरोग्य संघटना, वाहतूक क्षेत्रातले संशोधक आणि आयआयटीमधील तज्ज्ञांनी मिळून अपघात नोंदणीचं हे प्रारूप तयार केलं आहे. छत्तीसगडमधल्या नारायणपूर जिल्ह्यात सुरक्षा जवान आणि नक्षलवादी यांच्यात चकमक होऊन 7 नक्षलवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं. जिल्ह्यातल्या पुरापाल गावालगतच्या जंगलात नक्षलवादी लपून बसले होते. त्यांनी तैनातीवर असणाऱ्या पोलिसांवर गोळीबार सुरू केला. त्याला चोख प्रत्युत्तर पोलिसांनी दिलं. या चकमकीत 7 नक्षलवादी ठार झाले, अशी माहिती नक्षलवाद विरोधी विशेष मोहिमेचे पोलीस महासंचालक DM Awasthi यांनी दिली आहे. नक्षलवाद्यांकडून होणारा गोळीबार थांबल्यानंतर पोलिसांनी पशुपाल जंगलाचा परिसर पिंजून काढला. त्यावेळी 7 नक्षलवाद्यांचे मृतदेह सापडले. तसंच इतर शस्त्रांसह 2 रायफलीही पोलिसांनी जप्त केल्या. छत्तीसगडमध्ये सुकमा जिल्ह्यातही आज सकाळी नक्षलवाद्यांनी बॉम्बस्फोट घडवला. यामध्ये केंद्रीय राखीव दलाचा एक जवान जखमी झाल्याचं वृत्त आहे. रोकडरहित व्यवहारांना चालना देण्याच्या उद्देशानं तयार करण्यात आलेल्या भीम अर्थात भारत इंटरफेस फॉर मनी या मोबाईल ॲपला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत असून आतापर्यंत 1 कोटी 70 लाख लोकांनी हे ॲप डाउनलोड केलंय, अशी माहिती नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमिताभ कांत यांनी दिली आहे. पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. वेगवान आणि सुरक्षित रोकडरहित व्यवहारांसाठी डिसेंबर महिन्यात केंद्र सरकारनं हे मोबाईल ॲप आणलं. सुरुवातीला यामध्ये काही तांत्रिक अडचणी येत होत्या, मात्र त्या आता कमी झाल्याचं त्यांनी सांगितलं. डिजिटल व्यवहारांना चालना देण्यासाठी नीती आयोग लवकरच कॅशबॅक योजना आणणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. जम्मू काश्मीरमधल्या राजौरी जिल्ह्यात प्रत्यक्ष नियंत्रण रेषेजवळ सुरक्षा दलानं मध्यरात्री दहशतवाद्यांचा घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडला. यावेळी एका दहशतवाद्याला कंठस्नान घालण्यात सीमा सुरक्षा दलाला यश आलं. राजौरी इथल्या प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवरच्या कुंपणाजवळ सीमा सुरक्षा दलाला संशयास्पद हालचाली दिसून आल्या. त्यानंतर दहशतवादी आणि सुरक्षा दलात अर्धा तास चकमक झाली. त्यामध्ये भारतीय जवानांनी एका दहशतवाद्याला ठार केलं, तर अन्य दहशतवाद्यांच्या घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडला. देशातल्या सर्वात मोठ्या औद्योगिक समूहांपैकी एक असलेल्या टाटा समूहाचं अध्यक्षपद नटराजन चंद्रशेखरन यांनी आज स्वीकारलं. रतन टाटा यांनी चंद्रशेखरन यांच्याकडे समूहाचा पदभार सुपूर्द केला. देशातली सर्वोत्कृष्ट माहिती आणि तंत्रज्ञान कंपनी असलेल्या TCSमध्ये चंद्रशेखरन यांनी व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम पाहिलं. गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात टाटा समूहाच्या अध्यक्षपदावरून सायरस मिस्त्री यांना काढून टाकल्यानंतर टाटा समूहाचं हे पद रिक्त झालं होतं. त्यानंतर रतन टाटा यांनी समूहाचं हंगामी अध्यक्षपद म्हणून काम पाहिलं होतं. टाटा समूहाच्या 150 वर्षातल्या कारकिर्दीत पहिल्यांदाच बिगर पारशी व्यक्तीनं टाटा समूहाच्या अध्यक्षपदाची धुरा सांभाळली आहे.
आज जागतिक मातृभाषा दिन आहे. 1952 साली उर्दूसह बांगला भाषेलाही राष्ट्रीय भाषेचा दर्जा मिळावा यासाठी बांगलादेशी विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं होतं. त्यामध्ये हौतात्म्य पत्करलेल्या विद्यार्थ्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ युनेस्कोच्या वतीनं दरवर्षी 21 फेब्रुवारी हा दिवस जागतिक मातृभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेले प्रयत्न आता यशस्वी होण्याच्या टप्प्यावरही पोचलेत. मराठीला जगभरात मानाचं स्थान मिळावं यासाठी प्रयत्न करण्याचा संकल्प प्रत्येक मराठीप्रेमी व्यक्तीनं आज मातृभाषा दिनाच्या निमित्तानं करण्याची गरज आहे. आणि आता बातमी क्रिकेटची. कोलंबो इथे ICC महिला विश्वचषक क्रिकेट पात्रता स्पर्धेच्या अंतिम सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेवर विजय मिळवलाय. दक्षिण आफ्रिकेनं विजयासाठी ठेवलेलं 245 धावांचं उद्दिष्ट भारतानं 50 षटकातल्या शेवटच्या चेंडूवर साध्य केलं. दीप्ती शर्मानं 71 धावा केल्या तर हरमनप्रीत कौर 41 धावांवर नाबाद राहिली. याआधी दक्षिण आफ्रिकेनं 49 षटकं आणि 4 चेंडूत 244 धावा केल्या होत्या. एम प्रीजनं सर्वाधिक 40 धावा केल्या. राजेश्वरी गायकवाडनं 3 बळी घेतले. भारत आणि दक्षिण आफ्रिका हे दोन्ही संघ ICC जागतिक चषकासाठी आधीच पात्र ठरलेत. पात्रता फेरीत सर्वच सामन्यांमध्ये अपराजित राहणारा भारताचा एकमेव संघ होता. आणि आता हवामान. राज्यात गेल्या 24 तासात मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात वाढ झाली. राज्यात सर्वात कमी तापमान अहमदनगर इथे 11.8 अंश सेल्सिअस इतकं नोंदलं गेलं. येत्या 36 तासात संपूर्ण राज्याचं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 31, किमान 20, नागपूर 38 आणि 15, पुणे 34 आणि 12, औरंगाबाद 36 आणि 18, नाशिक 31 आणि 15, कोल्हापूर 37 आणि 19, रत्नागिरी 31 आणि 18, सोलापूर 38 आणि 18 आणि अमरावती कमाल 36 आणि किमान 17 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या 10 महानगरपालिका, 11 जिल्हा परिषदा आणि 118 पंचायत समित्यांसाठी शांततेत मतदान. आता लक्ष निकालाकडे. 10 महानगरपालिकांसाठी सरासरी 56% तर जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांसाठी सरासरी 69% मतदानाचा प्राथमिक अंदाज. संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेल्या मुंबई महानगरपालिकेसाठी प्राथमिक अंदाजानुसार सुमारे 55% मतदान. अमेरिकेनं कुशल व्यावसायिकांसंदर्भात संतुलित आणि दूरगामी धोरण बाळगावं, पंतप्रधानांचं आवाहन.
जनतेला परवडणाऱ्या दरातल्या घरांसाठी खासगी बांधकाम व्यावसायिकांनी मोठ्या प्रमाणात पुढाकार घ्यावा - व्यंकय्या नायडू. छत्तीसगडमध्ये नारायणपूर जिल्ह्यात पोलीस नक्षलवादी चकमकीत 7 नक्षलवाद्यांना कंठस्नान. आणि आयसीसी महिला विश्वचषक क्रिकेट पात्रता स्पर्धेत अंतिम लढतीत भारताचा दक्षिण आफ्रिकेवर विजय. संपूर्ण स्पर्धेत भारतीय संघ अपराजित. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.